नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अळूच्या पानांची कुरकुरीत आणि टेस्टी भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी पंधरा ते सोळा मीडियम साईजची अळूची पानं घेतलेली आहे. आता अळूच्या पानांची आपण भाजी करतो, अळूचं फतफदं करतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या करतो. तर आज आपण एकदम खमंग आणि कुरकुरीत अशी हे भजी बनवणार आहे. तर इथे मी पानं घेतलेली आहे. आता पाने स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे आणि त्याच्या पाठीमागचा जो देठाचा भाग आहे तो आपल्याला अलगदपणे काढून टाकायचा आहे. आता जेवढा शक्य होईल तेवढा आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण पानं कोवळी आहे, जास्त अशी निब्बार झालेली नाही, त्यासाठी पटकन असं हे पाठीमागचा देठाचा भाग निघालेला आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या पानांचे देठ हे काढून घेतलेले आहे. बघा, सगळी पानं इथे. आता याचे आपल्याला दोन भाग करायचे आहे. त्यानंतर ही पाने आपल्याला जुळवून घ्यायची आहे. पुन्हा एकदा कट करायचा आहे आणि नंतर आपल्याला मधोमध कट करायचं आहे. आता असं कट केलं की पुन्हा ही आपल्याला जुळवून घ्यायची आहे आणि त्यानंतर एकसारखी एकदम बारीक आपल्याला कट करायची आहे. जसं आपण कोथिंबीर कट करतो अगदी त्या पद्धतीने बारीक कट करायचं आहे. जुळवून घ्यायची आणि त्यानंतर जी कट केलेली आहे ती पुन्हाही जुळवून घ्यायची आणि कट करायची आहे. म्हणजे पटकन अशी ही एकसारखी कट होतात. आता श्रावण महिना आलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये कारलं, भेंडी, आळूची वडी अनेक प्रकार बनवले जातात उपवास सोडवण्यासाठी. तर त्यातलाच आपण भजी बनवणार आहे. याआधीसुद्धा मी आळूच्या वड्यांची भरपूर साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या कशा बनवायच्या त्याच्या रेसिपी मी चॅनलवर दिलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही पाने कट करून घेतलेली आहे. तर अळूची पानं अशा पद्धतीने एकदम बारीक अशी आपण कट करून घेतलेली आहे. आता ही आपल्याला बाजूला ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर बघा, इथे वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी सहा ते सात हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची घ्यायची आहे. त्यानंतर सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, दीड चमचा अख्खे धणे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा. हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे.
तर इथे आपण पाणी न घालता जाडसर हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी मिश्रण बनवण्यासाठी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेसन पीठ. इथे मी दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. हे वजनी दीडशे ग्रॅम आहे. आणि त्यानंतर इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट केलेला. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, दोन चिमूट आपल्याला हिंग घालायचा आहे. आणि त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी भाजून घेतलेली. त्यानंतर इथे घालायचं आहे आपल्याला एक चमचा बडीसोप आणि एक चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ किंवा लिंबूसुद्धा घेऊ शकता. आणि यामध्येच घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि यातच आपल्याला हे वाटण घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे मिक्स करायचं आहे. बघा, कांदा ओला असल्यामुळं आपल्याला पाणी थोडंसं कमी लागणार आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, खूपही एकदम पाणी घालायचं नाही. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे, आपण जी पानं कट केली ती पानं सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता तुमची पानं जर ओली असतील तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण हे कमी लागणार. आता इथे पाणी मी सगळी सुकवून घेतलेली आहे, त्यामुळे इथे मला पाणी लागणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. खूपही पातळ करायचं नाही, आपल्याला घट्ट करायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि त्यानंतर एक चमचा तेल. आता हे सगळं पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असे एकजीव झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे मी वड्या उकडायची चाळणी घेतलेली आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे काय करायचं, जे मिश्रण आहे ते मिश्रणाचे आपल्याला एकदम छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. अगदी आपण जसे पेढे करतो अगदी त्या पद्धतीने गोळे करायचे आणि चाळणीवर ठेवून घ्यायचे आहे. खूप पटकन होतात आणि काही वेळसुद्धा लागत नाही. बघा अशा पद्धतीने बनवायचं आणि लगेचच ठेवून घ्यायचे आहे. इथे मिश्रणाचे छोटे छोटे आपण भजी बनवून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर इथे कढईमध्ये एक ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलं आणि पाणी चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि चाळणी ठेवल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि वीस मिनिटासाठी आपल्याला हे भजी वाफवून घ्यायची आहे. इथे वीस मिनिटे झालेली आहे आणि भजी छान अशी आपली वाफवून झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल ही वेगळ्या प्रकारची भजी, पण काय होतं ज्या नवशिक्या मुलींसाठी आळूच्या पानाची वडी फाटते किंवा घट्ट रोल होत नाही आणि ज्यावेळेस वडी तळतो त्यावेळेस ती तेलामध्ये निसटते किंवा त्याचे रोल पूर्ण असे तेलामध्ये बाजूला होतात, तर त्यांच्यासाठी ही खूप सोपी रेसिपी आहे. करायला अतिशय सोपी आणि काही जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर ही भजी आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायची आहे. तर इथे आपली भजी पूर्ण थंड झालेली आहे आणि कोणताही तुम्ही भजी ही उचलली तर एकदम पटकन अशी ही मोकळी होतात, जास्त तामझाम नाही. वडी उकडायची किंवा ती निसटते त्याची भीती वाटते, आपल्याला येतं की नाही, त्यासाठी अशी पद्धत जर वापरली ना तर खूप सोपी आहे आणि सगळ्यांना आवडतील अशी ही भजी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. आता आपण ही तळून घेऊ. इथे आपलं भजी तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे आणि खमंग कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायची आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला रोल बनवायचा कंटाळा येतो, वडी बनवायचा कंटाळा येतो, खूप घाई असेल त्यावेळेस तुम्ही ही पद्धत वापरा. अतिशय छान अशी भजी तयार होतील आणि तुम्हाला सुद्धा खूप आवडतील अशी खूप सोपी पद्धत आहे ही.
आता ही उलटपलट करून आपण सोनेरी रंगावर तळून घेऊ. तर इथे उलटपलट करून आपण सोनेरी रंगावर भजी तळून घेतलेली आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता यामध्ये आपण बेकिंग पावडर टाकलेली आहे, त्यामुळे छान आतून मऊ आणि वरून कुरकुरीत झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि अशा पद्धतीनेच आपण बाकीचे राहिलेले सुद्धा तळून घेऊ. तर इथे आपली वाफवून घेतलेली कुरकुरीत आणि खमंग अळूच्या पानांची भजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण आळूची वडी बनवतो. तर आळूची वडी बनवण्याचा जर कंटाळा आला तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही वाफेवरची कुरकुरीत भजी तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.